मित्रांनो, हा व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वीच एक डिस्क्लेमर किंवा पूर्वसूचना देतो की हा व्हिडिओ कुणालाही एक्सपोज करण्यासाठी नाही किंवा कोणावरती आरोप करण्यासाठी नाही. हा व्हिडिओ फक्त अवेअरनेस निर्माण करण्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये यूट्यूबवरती एक वाद चालू आहे. तो वाद म्हणजे sandip maheshwari सर विरुद्ध Dr Vivek Bindra सर. नेमकं या वादामध्ये घडलं काय आहे, तर सुरुवातीला sandip maheshwari सरांनी बिग स्कॅम एक्सपोज्ड नावाचा एक व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या सेशनमध्ये आलेल्या काही स्टुडंटनी मार्केटमध्ये चालू असणाऱ्या एका कोर्सबद्दल सांगितलं, ज्या कोर्सची किंमत 35,000पासून ते 1 लाखपर्यंत आहे. व त्या स्टुडंटनी हे सांगितलं की त्या प्राईसच्या मानानं त्या कोर्समध्ये तेवढी व्हॅल्यू नाही आहे, पण तरीही हा कोर्स लाईफ चेंजिंग कोर्स आहे असं सांगून विकला जातो. हा कोर्स जर तुम्ही कंप्लीट केला तर तुम्ही महिन्याला 1 लाखापासून ते 10 लाखापर्यंत कमवू शकता असं सांगितलं जातं. आता या मुलांनी तो कोर्स परचेस केला, त्यांनी तो कोर्स कंप्लीट केला, पण त्यांच्या लक्षात आलं की या कोर्समध्ये तेवढी व्हॅल्यू नाही. आणि आता त्यांना असं सांगितण्यात आलं की तो कोर्स तुम्ही तुमचे नातेवाईक असतील, फ्रेंड्स असतील किंवा आणखी कोणी असतील, त्यांना तो कोर्स पुढं फॉरवर्ड करा, त्याच्यातून तुम्हाला कमिशन मिळेल. हे सगळं असं त्या सेमिनारमध्ये झालं होतं. पण या सेमिनारमध्ये कुठल्याही कोर्सचं नाव घेतलं नव्हतं, कुठल्याही व्यक्तीचं नाव घेतलं नव्हतं आणि कुठल्याही कंपनीचं नाव घेतलं नव्हतं. हा जो व्हिडिओ टाकला होता sandip maheshwari सरांनी, तो फक्त एक अवेअरनेससाठी टाकला होता. पण नंतर दुसऱ्याच दिवशी Dr Vivek बिंद्रांच्याकडून sandip maheshwari सरांना तो व्हिडिओ डिलीट करण्यासंदर्भात सांगण्यात आलं, त्यांना लीगल नोटीस देण्यात आली असंही sandip maheshwari सरांनी सांगितलं आहे. त्यांचे एम्प्लॉई त्यांच्या घरी गेले, त्यांना सांगू लागले. हा सगळा प्रकार घडलेला आहे. मित्रांनो, आता हा खरंच स्कॅम झाला आहे किंवा झाला नाही हे कोर्ट ठरवेल, कारण मार्केटमध्ये आता Dr Vivek बिंद्रांच्या Bada business या कंपनीतर्फे IBC independent business consultant नावाचा एक कोर्स सुरू आहे. त्याची फी वेगवेगळ्या त्यामध्ये लेवल आहेत, 35,000पासून ते 1 लाखापर्यंत किंवा त्याहीपेक्षा जास्त प्राईस आहे असं. त्यामुळं तो sandip maheshwari सरांनी टाकलेला व्हिडिओ Dr Vivek बिंद्रांनी तो पर्सनली, एक प्रकारे तो पर्सनली घेतलेला आहे व त्यांनी पुढे लीगल त्यांच्यामध्ये हे चालू आहे. आता या कोर्समधून मित्रांनो मला तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे. मार्केटमध्ये असे अनेक प्रकारचे कोर्सेस आहेत.
ज्यांची प्राईस 5,000पासून ते 1 लाखापर्यंत आहे किंवा 1 लाखापेक्षा जास्तही आहे. पण एक गोष्ट इथं तुम्ही लक्षात घ्या की कुठलाही कोर्स प्रत्येकासाठी उपयुक्त नसतो, म्हणजेच कुठलाही कोर्स प्रत्येकासाठी लाईफ चेंजिंग ठरत नाही. उदाहरणार्थ, मी जर एखाद्या पतसंस्थेमध्ये कॅशियर म्हणून काम करत असेल तर मला डिजिटल मार्केटिंगचा कोर्स किंवा पब्लिक स्पीकिंग, कम्युनिकेशन स्किल या गोष्टी फारशा उपयोगी पडत नाहीत. आणि राहता राहिला बिझनेस, तर हा बिझनेस प्रत्येकासाठी नसतो आहे. सगळ्यांना बिझनेसमध्ये सक्सेस मिळवणं शक्य होत नाही. या कोर्सेसची ड्युरेशन काहीतरी 1 महिन्यापासून 3 महिन्यापर्यंत असते, काही वेळेस 6 महिन्यांपर्यंत असते. पण 4 वर्ष बॅचलर डिग्री, त्यानंतर 2 वर्ष मास्टर डिग्री, एवढं सगळं औपचारिक शिक्षण घेऊनसुद्धा सगळेजण सक्सेसफुल होत नाहीत. सक्सेस रेट हा 100% कुठल्याच कोर्ससाठी नसतो. त्यामुळं तुम्ही जर असे एखादे कुठंतरी ॲड पाहिले असेल, कुठंतरी मार्केटिंग करताना काही लोकं तुम्ही पाहिले असतील, या कोर्समुळे तुमची लाईफ बदलून जाईल अख्खी, तर मित्रांनो हे सगळ्यांच्या बाबतीत शक्य होत नाही. त्याचा सक्सेस रेट असतो ठराविक, काही लोकांच्या बाबतीत ते शक्य होईल, पण ते सगळ्यांना शक्य होत नाही. मग यातून माझं एक सांगणं आहे, तुम्ही जर स्टुडंट असाल किंवा लो इन्कम कॅटेगरीतले लोक असाल तर विचारपूर्वक हा निर्णय घ्या. स्टुडंट असाल तर अभ्यासावरती जास्त फोकस करा, पैसे कमवण्यापेक्षा पैसे वाचवण्यावरती भर द्या. ब्रँडेड कपडे, ब्रँडेड वस्तू, ब्रँडेड मोबाईल याचा मोह टाळा आणि अभ्यासावरती लक्ष द्या. आणि ज्यांना जे स्वतः कमवत आहेत त्यांनी जर असा कोर्स करायचा असेल त्यांना, तर जी काही कोर्सची प्राईस असेल 5,000, 10,000, 50,000, 1 लाख, तर ती प्राईस तुमच्याकडून गेली असे समजा, म्हणजे दोन बाजू असतात नाण्याच्या, हेड आणि टेल, तशा प्रकारे इथं एकतर तुम्ही यातून सक्सेसफुल होऊ शकेल किंवा फेल्युअर होऊ शकेल. पण तुम्ही जर त्या कोर्समधून तुम्हाला सक्सेस नाही मिळालं तर तेवढे पैसे गमावण्याची तुम्ही तयारी ठेवा, कारण परत तुम्ही रिफंडसाठी अप्लाय कराल किंवा पुढं कायदेशीर कारवाईसाठी जाल तर ज्या सगळ्या गोष्टी एवढ्या सोप्या नाहीत आणि हे शक्य होत नाही एकट्या दुकट्या. कारण हे कोर्सेस चालवणारे इन्स्टिट्यूट हे आर्थिकदृष्ट्या मोठे असतात आपल्यापेक्षा, त्यामुळे त्यांच्याशी फाईट देणं हे सामान्य व्यक्तीला शक्य होत नाही. तर या सगळ्यांचा विचार करा आणि मग तो कोर्स जॉईन करा. सगळेच कोर्सेस फ्रॉड आहेत असे नाही, काही कोर्सेस उपयुक्तसुद्धा आहेत, पण डिटेल चौकशी करा. आणि जसं मी सांगितल्याप्रमाणे कुठलाही कोर्स हा प्रत्येकासाठी लाईफ चेंजिंग ठरत नाही. प्रत्येकासाठी तो कुठलाच कोर्स प्रत्येकासाठी 100% लोकांसाठी तो कोर्स उपयुक्त ठरत नाही. त्यामुळं त्या कोर्सची जी काही फीज आहे तेवढी अफोर्ड करण्याची स्वतःची तयारी असली पाहिजे. मित्रांनो, अशाच प्रकारचा अवेअरनेस तुम्ही इतर लोकांनाही द्या. कोणाकडून तरी उसने पैसे घेऊन किंवा लोन घेऊन एखादा कोर्स जॉईन करणं हे शक्यतो टाळा. आणि जर तुम्हाला असं सांगितलं जात असेल की हा कोर्स पुढं एखाद्या व्यक्तीला रेफर करा, त्यातून तुम्हाला कमिशन मिळेल, तर ही गोष्टसुद्धा टाळा. कारण यातून तुमचे पैसे तर जातीलच, प्लस ज्या व्यक्तीला तुम्ही हा कोर्स रेफर करतायत त्या व्यक्तीचं आणि तुमचं रिलेशन खराब होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मित्रांनो, विचारपूर्वक निर्णय घ्या. मला जे सांगायचं होतं खास खरं तर या व्हिडिओमधून फ्रॉड झाला आहे, स्कॅम झाला आहे हे मी ठरवू शकत नाही किंवा आपण ठरवू शकत नाही, हे कोर्ट ठरवेल. परंतु आपल्यामध्ये अवेअरनेस असलं पाहिजे, एवढंच माझ्या हा व्हिडिओ बनण्याचा उद्देश होता. धन्यवाद.